माझं नाव ॲडव्होकेट TA. देवरे. तर खटला स्पेशल 22/2018 याच्यामध्ये काल मेहरबान कल्याण जिल्हा सत्र न्यायाधीश यांनी आरोपी जयरामचंद्र साहू याची निर्दोष सुटका केलेली आहे. तर गुन्ह्याची हकीकत 8/3/2018ला एक अज्ञात इसम रामचंद्र साहू नावाचा कल्याण बस डेपोच्या आवारात येतो आणि तो जवळजवळ 22.5 किलो म्हणजे 22.300 ग्रॅम किलो गांजा विकण्यासाठी येतो आणि त्यामध्ये या आरोपीला गुप्त माहिती बातमीदाराच्या मार्फत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने याला अटक केली जाते आणि जवळजवळ अटक केल्यानंतर 6 वर्ष 9 महिने हा आरोपी आतच राहतो. या केसमध्ये त्याची केस चालवली जाते. जवळजवळ 5 साक्षीदार तपासले जातात सरकार पक्षातर्फे आणि जो काही सरकार पक्षातर्फे जो पुरावा आलेला आहे समोर कोर्टासमोर, त्या पुराव्याच्या आधारे मेहरबान जिल्हा सत्र न्यायाधीश यांनी आरोपीला निर्दोष मुक्तता केलेली. याच्या पाठीमागे आरोपीची पार्श्वभूमी अशी, आरोपीने जी माहिती मला दिली ती माहिती अशी होती का आरोपी त्याचं गाव ओडिसा इथून 8/3/2018ला त्याच्या परिवार, त्याची आई वडील हे आजारी असल्या कारणाने त्यांना काही ना काहीतरी मदत व्हावी म्हणून तो इथे रोजगाराच्या निमित्ताने आला होता आणि त्याला या केसमध्ये पोलिसांनी अटक केली होती अशी तसं म्हणणं होतं. हा आरोपी जेव्हापासून आतमध्ये गेला तेव्हापासून त्याच्या मुलांचा आणि त्याच्या वडिलांचा, बायकोचा त्याच्याशी कोणत्या प्रकारे संपर्क झाला नाही. जवळजवळ उडीसापासून हा तळोजा जेलमध्ये बंदिस्त राहिला 6 वर्ष 9 महिने. या आरोपीला कोणीही भेटायला आलेलं नाही. अद्याप आरोपी आज रोजी सुटेल परंतु त्याला अजूनपर्यंत कोणीही भेटायला आलेलं नाही. आरोपीची अशी गंभीर परिस्थिती आहे. आरोपी जेव्हा कोर्टात आला त्याला निर्णय कळाला, त्याच्या पायाखालची जमीन सरकली. कारण या केसमध्ये जवळजवळ एवढ्या मात्रतेमध्ये जर या प्रमाणात जर गांजा मिळाला तर त्याला 20 वर्षापर्यंत शिक्षेचं प्रावधान आहे. पण जेव्हा त्याला कळालं का तो निर्दोष, याच्यातून सुटका झालेली त्याची, त्याच्या पायाखालची जमीन सरकली. आरोपी बाहेर येऊन ढसा ढसा रडत होता.
जेव्हा त्याच्या डोळ्यातले जे अश्रू बघितले तेव्हा माझ्या म्हणजे एवढा कष्ट करून, म्हणजे एवढी मेहनत करून, दिवस रात एकत्र करून त्याचा जो अभ्यास केला केसचा, त्याचं मला माझी ती त्याच्या डोळ्यातील अश्रूद्वारे कुठेतरी फी मिळाली, हे माझ्या मनाचं समाधान झालं. ही केस मला लिगल एड मार्फत मिळालेली, अशा लोकांसाठी का ज्याचं कोणी नाही, काही नाही आणि ते पैसे देऊ शकत नाही, फी भरू शकत नाही, याच्यासाठी मला एक उलट संधी मिळाली एक मी म्हणतो का त्या व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी. त्याच्याबद्दल मी लिगल एड डिपार्टमेंटचे पण आभार मानतो. आणि ज्या प्रकारे आरोपी बाहेर आला आणि त्याच्यानंतर त्यांनी मिठी मारली, तिथे माझी पूर्ण म्हणजे केस चालवायचं अभ्यासाचं पूर्ण चीज झालं हे मी म्हणतो.